माजी सैनिकांच्या कुटुंबावर बांगलादेशी असल्याचा आरोप करत घरात घुसून गोंधळ घालणाऱ्यांवर चंदननगर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. कुशल पवार, शांताराम कावरे, गणेश खवणे, सूरज जाधव, गणेश शिंदे, साईराज पवळे अशी गुन्हा दाखल केलेल्यांची नावं आहेत. याबाबत पोलीस हवालदार प्रदीप धुमाळ यांनी चंदननगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. हा प्रकार चंदननगरमधील फातिमा मंजिल येथे 26 जुलै रोजी रात्री 11:15 ते 27 जुलै रोजी मध्यरात्री 12:15 वाजेपर्यंत घडला होता. नॅशनल कॉन्फरन्स फॉर मायनॉरिटीच्या वतीने पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची भेट घेऊन या घटनेची माहिती देऊन कारवाईची मागणी केली होती. त्यानंतर पोलिसांच्या वतीने फिर्याद देऊन गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चंदननगरमधील माजी सैनिक असलेल्या या कुटुंबाच्या घरात रात्री उशिरा काही जण शिरले. त्यांनी त्यांना आधार कार्ड, पॅन कार्ड दाखवण्यासाठी शिवीगाळ करून धमकावले. तसेच त्यांच्या घरामधील 14 वर्षाच्या मुलाला शिवीगाळ करून मारहाण केली. या घटनेनंतर पत्रकार अफजल खान आणि सामाजिक कार्यकर्ते वसीम सय्यद आणि फिरोज खान यांना जिहादी बांगलादेशी संबोधित करून त्यांची बदनामी केली. तसेच त्यांच्या समाजाच्या भावना दुखावल्या. त्यांच्याविरुद्ध खोटे मेसेज आणि व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसारित करून दोन समाजामध्ये तेढ निर्माण केला. तसेच 5पेक्षा अधिक लोकांनी बेकायदेशीरपणे एकत्र जमून पोलीस उपायुक्तांनी जारी केलेल्या प्रतिबंधात्मक आदेशाचा भंग केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक अजय अस्वले तपास करतायत.